औंढा नागनाथ शहरात ओम हॉस्पिटलचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ शहरातील नगरपंचायत रोडवर ओम हॉस्पिटलचा शनिवारी भव्य शुभारंभ पार पडला. ओम हॉस्पिटलचे उद्घाटन आमदार संतोषराव बांगर यांच्या हस्ते झाले. डॉक्टर अभय देशपांडे व डॉक्टर सीमा देशपांडे यांनी ओम हॉस्पिटल बाल रुग्णालय व प्रस्तुतीगृह औंढा नागनाथ नगरीत टाकले आहे. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम, डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर विलास खरात, हाजी इस्माईल हिंगोली, नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माजी उपसभापती अनिल देशमुख, डॉक्टर अभय देशपांडे, डॉक्टर सीमा देशपांडे, पार्थ देशपांडे, काव्या देशपांडे, प्रभाकर लोंढे, लत्ता देशपांडे, उदय देशपांडे, अनुराधा देशपांडे, शिवम देशपांडे, अपर्णा देशपांडे, सुदीप बंगाळे, गजानन देशपांडे, लल्ला देव, सुबोध देशपांडे, पत्रकार शिवाजी देशपांडे, नगरसेवक अनिल देव, प्रदीप कनकुटे, राहुल दंतवार, अज्जू इनामदार, अझीज कादरी, श्रीराम राठी, doctor Nitin Pote, doctor Satyanarayan Agrawal, doctor Datta Sawale, doctor Vrushali Sable, doctor Praveen Soni, doctor S Maske, doctor N Kachgunde, Deepak Pathak, Nilesh Sarda, Pramod Deshpande, Sumedh Mule, Vijay Deshmukh, Pappu Deshpande, Sachin Rathod, Baban Shinde, Satish Chondekar, Madhav Gore, Abhishek Gore, Sai Gore, Pradyumna Nagare, Dhurpat Gore, Khandu Sontakke, Vijay Rathi यांच्यासह डॉक्टर असोसिएशन संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक दवाखान्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
हे व्यासपीठ आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय संतोषदादा बांगर, आपल्या कळमनुरी विधानसभेचे सर्वांचे लाडके आमदार संतोषदादा. त्याच्यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, औंढ्याचे नगराध्यक्ष कपिल खंदारे सर, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख सर, राहील सर, कळमनुरीचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष राम कदम सर, अनिल भाई, साहेबराव देशमुख, बाकी सर्व उपस्थित मान्यवर. आज ॲक्च्युली ओम हॉस्पिटल हे चोवीस वर्षाची वैद्यकीय सेवेमध्ये अविरत सेवा करत पंचवीसाव्या वर्षात म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्षामध्ये वाटचाल करत आहे. या चोवीस वर्षाच्या काळामध्ये आपण सर्वांचा जो विश्वास आणि सहकार्य आमच्यावर आमच्याबरोबर होतं, त्यामुळे आम्ही हे पाऊल यशस्वीरित्या आतापर्यंत वाटचाल करत आलो आणि यापुढेही रुग्णांच्या रुग्णांच्या विश्वासावर खरे उतरत यापुढेही चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न राहील. यापुढे अशी चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न राहील.
एका छताखाली बहुआयामी सेवा म्हणजे स्त्रीरोग, प्रसूती, बालरोग, जनरल, सर्जिकल आणि आयुर्वेद अशा विविध सेवा सेवा देण्याचा आमचा संकल्प आहे. आणि आमच्या या संकल्पपूर्तीच्या उद्देशासाठी आपणा सर्वांचं सहकार्य, शुभेच्छा आणि आशीर्वाद नक्कीच पाठीशी असतील आणि त्या असतीलच अशा अपेक्षा व्यक्त करून माझे हे दोन
सरांचे वडील मला वाटते की लहानपणीच त्या ठिकाणी आपल्यातून निघून गेले आणि आईने त्यांचा सगळा सांभाळ केला. दोन भाऊ, बरोबर आहे. आणि अतिशय तुम्हाला सांगतो की कष्टानं या ठिकाणी त्यांनी हे पाऊल, हे सगळं रोपटं त्या ठिकाणी लावण्यात लावण्याचं काम केलं. आणि त्याच्यामध्ये आमच्या ताईचा मग सिंहाचा वाटा, स्त्रीरोग तज्ञ आणि जनरल या दोघांनी त्या ठिकाणी खूप चांगलं काम केलं.
हॅलो. यहाँ बाजी घर पे आ जाओ.
छोटा दवाखाना, आणि आता जर बघितलं तर तुम्हाला सांगतो की औंढ्यामध्ये कुठेच लिफ्ट नाही, ते आपल्या दवाखान्यामध्ये लिफ्ट लावण्यात आली, बरोबर आहे.
पाच.
आणि अतिशय चांगलं काम. हे काम कधी होत असतं ध्यानात ठेवा, माणसाला दुसरं काही नाही, ज्या माणूस ज्या क्षेत्रामध्ये माणूस जातो त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला सांगतो की आपलं सर्व जीवन वाहून घेतलं जातं, ध्यानात ठेवा. आणि त्यांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर तुम्हाला सांगतो की त्यांना रुग्णाची सेवा आणि रुग्णाची सेवा दुसरं काहीच नाही. कोणीही जर आणि पेशंट तुम्हाला एक ध्यानात ठेवा, पेशंटला म्हणजे आपण म्हणतो देव असतो, पण खऱ्या अर्थानं मला वाटतं जर पेशंट ज्यावेळेस दवाखान्यामध्ये जातो तर हेच लोक तुम्हाला सांगतो डॉक्टर म्हणून या ठिकाणी देव असतात, ध्यानात ठेवा. देव काही आपल्याला वाचवत नाही, पण खऱ्या अर्थानं वाचवण्याचं काम, देवरूपी काम हे डॉक्टर लोक करत असतात. आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की आमच्या ताई आणि दादाने या ठिकाणी या औंढ्यामध्ये अतिशय सुंदर असं या वास्तवचं उद्घाटन वास आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो की मी नशीबवान आहे की माझ्या हाताने या ठिकाणी उद्घाटन झालं. आणि त्या इकडं आहे का ना, त्यात तर तुम्हाला सांगतो की म्हणजे पहिलेच आपले आहेत, काही अडचण नाही. पहिल्यापासूनच जसं मी उभा राहिलो तो तसं धनुष्यबाणाशिवाय मतदान काही केलं नाही, पण आता इथून पुढे जास्त होईल. पेशंट आला की त्याला इंजेक्शन देताना ये बाबा धनुष्यबाणाला मतदान करा, बरोबर आहे. म्हणजे असा प्रचार प्रसार सुद्धा मला वाटते आणि शंभर टक्के करणार, त्याच्यात काही कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. पुन्हा आता पार्थ, बरोबर आहे, पुन्हा परी बाई, आता घरामध्ये आता तिसरं तीन डॉक्टर झाले, आता तू काय डॉक्टर व्हायचं, आता तू I P S I S, हा आता एवढं ध्यानात ठेवा. आणि आता परीला आपण तुम्हाला सांगतो की समोर I P S I S होण्याचं या ठिकाणी आपण तुला शुभेच्छा देऊया. नऊ वाजता पनवेलला होतो
तीन वाजता आले सर.
आणि सकाळी तीन वाजता तुम्हाला सांगतो, जर कशासाठी आलो असेल तर फक्त आपल्या ओम हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी.
कारण की एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा तुम्हाला सांगतो की दुसरीकडे कुठे भेटत नाही. आणि औंढा म्हणल्याच्या नंतर तर तुम्हाला सांगतो सगळ्या मतदारसंघामध्ये साडेतीन लाख मतदान आहे, पण औंढेची जादूच काय आलं काही ध्यानात ठेवा, बरोबर आहे ना? म्हणजे औंढ्यामध्ये तुम्हाला सांगतो की कुठे कुठूनही जर गेलो तो औंढ्यामध्ये म्हणतात नाही बाबा वनवेच आहे संतोष बांगरचा बालेकिल्ला आहे औंढ्याचा. त्यातल्या त्यात कशासाठी तर हे सगळे प्रेमाची माणसं तुम्हाला सांगतो की औंढ्यामध्ये आहेत. आज मला पुन्हा एकदा ताई आणि डॉक्टर साहेब दोघांचं सुद्धा टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करा. मी ईश्वराच्या चरणी असं म्हणणार नाही की लय पेशंट येऊ द्या, पण लय पेशंट आले बी पण त्यांच्या हातून त्यांची सेवा त्याच पद्धतीने घडो ह्या शुभेच्छा या ठिकाणी मी देतो, ध्यानात ठेवा. कारण की ताई आता एखादा समजा आम्ही पेशंट पाठवला आणि समजा बिल तुम्हाला सांगतो आता आमच्याकडे तर लय सोंग झाले, चांगली यायली गरीब यायली सगळेच यायले. सकाळी आपली दहा वाजता ओपीडी चालू होती, माझी सातलाच व्हायली आणि सातला झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो किमान दहा पंधरा तरी त्या फाईल घेऊन यायली. काही काही लोकांना समजलं मी आरोग्यामध्ये खरंच तुम्हाला सांगतो आरोग्याचं काम ज्यांना हातामध्ये घेतलं ना मला वाटते की त्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही, ध्यानात ठेवा, काहीच कमी पडत नाही. आणि त्या पद्धतीनं मला वाटतं की थोडं थोडं ताईचं डॉक्टर साहेबाचं पाहता पाहता शिकायलो मी आरोग्यामध्ये कसं काम करावं, काय करावं. करोनाच्या मी सुद्धा सुंदर असं हॉस्पिटल उघडण्याचा संकल्प केलाय. त्याचं प्रोसिजर सुद्धा सगळं झालंय. प्रोसिजर झालंय म्हणजे त्याची जागा बघितली, त्याचं म्हणजे खूप मोठं आहे ते दोनशे बेडचं हॉस्पिटल आपल्याला डॉक्टर साहेब त्या ठिकाणी उघडायचं आणि माझ्या गोरगरीब लोकांची सेवा त्या ठिकाणी आपल्या हातून घडली पाहिजे. का त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की एखाद्या चांगल्या संतोष बांगरच्या आईला जर समजा काही झालं, अटॅक आला पाठीमागं, आपण इथं दाखवलं का मुंबईला नेऊन दाखवलं. चांगल्या घरी एक समजा चांगले चार पैसे जर कोणाकडे असतील तर कोणीही तुम्हाला सांगतो की चांगल्या हॉस्पिटलमध्येच त्या ठिकाणी जातं. पण गोरगरिबासाठी तुम्हाला सांगतो की दवाखाना कुठं जर आपण जर म्हणलं की अँजिओग्राफी करायची तर मला वाटतं की त्याला सात आठ दहा हजार पंधरा हजार त्या ठिकाणी लागतात. अँजिओप्लास्टी जर करायची म्हणलं तर त्याला दीड दोन लाख रुपये त्या ठिकाणी लागतात. बायपास जर करायचं जर म्हणलं तर त्याला साडेतीन चार लाख रुपये, जसं जसं पॅकेज आहे तसं तसं त्या ठिकाणी लागतात. आता काल एक आमचा सारे काम करत असताना तुम्हाला सांगतो की न्याय दिला पाहिजे आरोग्यामध्ये. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की डॉक्टर साहेबांच्या आणि मॅडमच्या हाताने या ठिकाणी चांगलं काम, आरोग्याचं काम, अशीच सेवा सदैव तुम्हाला सांगतो की हाताने घडो. आणि त्यातल्या त्यात पुन्हा आमचा पार्थ आता डॉक्टर होणार आहे. पार्थ तूही शिक, जसे मम्मी आणि डॅडी सांगतात धनुष्यबाणाला मतदान करायचं तसं तुलाही सांगायला लागणार आहे की आता इथून पुढे धनुष्यबाणाशिवाय दुसरं पण आपल्या इकडे तर नाहीच की. त्यामुळं पुन्हा एकदा हा हा, मग काय पाहायचं काम आहे. ओम हॉस्पिटल आणि मेडिकल यांचं या ठिकाणी खूप खूप यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.